चिकन तर मस्त शिजलं आहे. हे बघा, थोडंसं पाणी ठेवू त्यामध्ये, जास्त पण सुकं नाही करायचं आहे. कोणतरी आला वाटतं, कोंबडी वरडायला लागली इकडे. पावसाळ्यात ना इकडे आहे ना, या साईडला बघा एक कोंबडा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी फुनगुसला गेलो होतो. फुनगुसवरून थोडं चिकन आणलं घरी बनवायला. तर तीच आज रेसिपी तुमच्यापर्यंत मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे बाबूची आई आहे, तर ती मागे तिकडे मागच्या पडवीत तिकडे एक आम्ही जिथे नॉनव्हेज बनवतो, म्हणजे आमचं नॉनव्हेज वगैरे घरी बनत नाही, घराच्या बाहेर पाणी तापवायची वगैरे चूल असते तिथे बनतं. नाहीतर मग कसे आमचे जेव्हा उपवास उपवास वगैरे असतात, सोमवार वगैरे, त्या टायमिंगला मग चूल वगैरे आहे ना आपल्याला सारवावी लागते. तर त्यामुळे नॉनव्हेज आम्ही बाहेरच बनवतो. काही मच्छी वगैरे असेल, काही चिकन वगैरे बाहेरच बनवतो मागच्या पडवीत. तर ते तिथे बाबूची बनवते, तर ते कशी बनवते तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. बाकी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, आत्ता जर कोण चॅनलवरती नवीन असेल, आपल्या व्हिडिओ बघत असतील, ह्याच्या आधीच्या व्हिडिओ वगैरे बघितले नसेल तर बघा. आणि जर का कोण नवीन असेल तर त्यांनी जाऊन फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे की सगळ्यांसाठी फ्री आहे. मला थोडीशी हेल्प होईल तुमच्याकडून. तर चला जाऊया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. छोटीशी रेसिपी असेल चिकनची, चुलीवरचं चिकन. तर आजची रेसिपी बाबूची आई बनवणार आहे. हाय कर इकडे एकदा, हाय कर, हाय इकडे, हाय.
हाय.
आज चिकन आहे इकडे, पाव किलो चिकन घेतलेलं आहे आज.
मोठे आहे
इकडे तेल तापलं आहे,
हा व्हिडिओ
चुलीवरती तेल टाक ठेवलेलं आहे तापायला, आणि लसूण पण टाकलं नाही. आणि आजच्या क चिकनसाठी लागणारा हा मसाला, गोडा मसाला, हा बघा.
कापा ह्या बारका
काय लाल तिखट टाकलंस ना?
काय व्हिडिओ कशाला बनवता? मग
युट्यूब सबस्क्राईब नाही केलं.
विचार दाखव.
आता टाकलं नाही हे आपला,
भाव्याचा दाखव फोटो माझा नाही.
इकडे मसाला टाकला नाही, वाटण केलेला गोडा मसाला. आणि चूल मस्त पेटले, आता एकदा चूल नाही पेटत व्यवस्थित.
मस्त दिसतो. कापलेट पण चार चार पापलेट आहेत बारीक, चार का पाच पापलेट आहेत बारीक.
अद्रक लसूणची पेस्ट आणि हा चिकन मसाला.
सगळं टाकू ना.
हो टाक. अगं मस्त मसाल्यात तेल सुटलंय जबरदस्त, असा कलर पण आलाय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता ॲड करायचं आहे हे चिकन.
काय
त्याच्यामध्ये आता चिकन ॲड करायचं आहे.
बारकी बारकी.
माहीच काय केला?
मस्त एकदम कलर तर जबरदस्त आलाय, मसाला पण तसा चांगला फ्राय झाला एकदम. आणि चुलीवरचं चिकन वगैरे खायला आहे ना खूप छान लागतं, एकदम टेस्टी. हे बघा मस्त आहे ना, व्यवस्थित असं फ्राय झालं पाहिजे.
आयुष्याचा टोपावलं ढाका ना.
हे बघा मस्त त्याला तर्री मस्त सुटेल एकदम. हे बघा मसाल्याला एकदम तेल सोडले मसाल्याने आणि मसाला पण चांगला फ्राय झाला आहे. हे जरा झाकण ठेवलेलं आहे, थोडं वाफेवरती चांगला शिजेल चिकन. सो नंतर आपण त्यामध्ये पाणी वगैरे ॲड करू. आणि गावच्या चुलीवरती चिकन बनवायला मेन म्हणजे ना चांगली व्यवस्थित चूल पेटली पाहिजे. आणि चुलीत मस्त निखारे पण चांगले झाले, आणि निखारे तर एक नंबर झाले ते बघा. चूल अशी व्यवस्थित पेटली ना माझ्या वरती, जरा हलका असा इस्तव करायचा आहे, जास्त नाही, कारण आता एवढ्या वाफा येतात ना त्याच्या, म्हणजे ऊब येते एवढी निखाऱ्याची, त्यांनी फटाफट त्या उभेवरती पण चिकन शिजेल. आणि बॉयलर चिकन शिजायला जास्त काय टाईम जात नाही. मस्त असं झाकण मारलेलं आहे. हे बघा जरा मस्त असं ढवळून घेऊ परत एकदा. मस्त एकदम तेल पण सुटलं या तेलामध्येच आहे ना, जबरदस्त चिकन होईल. म्हणजे शिजलं पण असेल ते वाफेवरती तर झालं आहे. जरा आपण पाणी ॲड करू त्यामध्ये, म्हणजे जरा थोडीशी अशी ग्रेव्ही राहील, थोडं जास्त असं सुकं पण नाही करायचं आहे. आता त्याच्यामध्ये ॲड करूया जरा पाणी, म्हणजे कसं शिजेल जरा. कलर तर मस्त झाला आहे. बघा जरा शिजायला जरा पाणी ठेवू, म्हणजे कसं जरा जास्त पण असं पातळ नाही ठेवायचं, जरा पाणी आटवू आहे त्यातलं, हे चिकन जरा व्यवस्थित शिजेल. जरा इस्तव पेटवू. इस्तव पण चांगला पेटला आहे एकदम. चिकन तर मस्त शिजलं आहे. हे बघा थोडंसं पाणी ठेवू त्यामध्ये, जास्त पण सुकं नाही करायचं आहे. हे बघा चिकन रेडी झालेलं आहे. आजची रेसिपी चुलीवरची. सेम आहे ते या नुसत्या. हां बहिणी आहेत वाटतं, बहिणी बहिणी दोघी पण. इकडे कोंबडा वाघ असलाय, कोणतरी आला वाटतं, कोंबडी वरडायला लागली इकडे. पावसाळ्यात ना इकडे आहे ना या साईडला बघा एक कोंबडा. पावसाळ्यात ना ह्या साईडला इकडे मुंगूस बिंगूस येतो, असा आवाज मारायला लागतो, मग कोण आला असेल तर पळून जातं. दुपारची वेळ आहे, दुपारचा एक वाजला आहे आणि दुपारचं असं ऊन पडतं कडाक्याचं. दुपारचं थोडं असं गरम होतं, नाहीतर सकाळची थंडी असते. मस्त वातावरण असतं आता ह्या महिन्यामध्ये, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत असं वातावरण असतं मस्तपैकी. मस्त चिकन वगैरे तर झालं आहे आता दुपारचं, आणि नंतर थोड्याच वेळात मग जेवायला वगैरे बसू. आता असं टायमिंग झाला आहे दुपारचं, असं एक दीड वाजता जेवण होतं गावच्या म्हणजे गावाला. बाकी आता काय एवढी कामं नाही चालू आहेत. आता कशी काही जणांची उरलेली घरातली वगैरे कामं चालू आहेत, घरांची वगैरे. वरती गवतात वगैरे गवत वगैरे कापून ठेवली नाही, ते बघूया आता एक दिवस प्लॅनिंग करून वरच्या वरडी वगैरे आणायला होतील. कापून तर ठेवलेलं आहे, थोडा वेळात जेवू नंतर. या मस्तपैकी दुपारचं जेवणाचे ताट सजलेलं आहे इकडे. चिकन चिकन तर मस्त शिजलं आहे, एक नंबर झाला आहे आणि मस्त असं सुकं झालं आहे. आणि इकडे आहे कोलीम, भाजलेला कोलीम आहे, त्यात नंतर कांदा वगैरे कांदा मसाला टाकलेला आहे. तव्यावर भाजलेला कोलीम मस्त होतो आहे. चपाती आहे, चपाती आणि त्याच्याबरोबर भात, भात आणि इकडे आहे डाळ. बाबूची पण आले इकडे जेवायला बाहेर, आणि असं अंगणात बसून जेवायला मस्त वाटतं जरा दुपारचं. या जेवण करायला. चिकन मस्त आलं, जबरदस्त, मस्त शिजलं आहे पण एकदम, आणि मसाले पण लागलेत त्याला, एकदम भारी. खाल्लंच घे चिकन.